फाईल मोठी आहे, वॉइस बसला पाहिजे असं.
चरण डीजे चरण का डीजे आ रहा भाई जालने में.
हाँ,
शेवटी साऊंडवाल्याचा साऊंड प्रशासनापर्यंत पोहोचला.
लिख लिख के लिख के पूरा भेजो ना.
धन्यवाद मॅडम.
जो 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 है ना भाई, लिख के भेजो खाली.
दादा, डीजेला बंदी होती, तुम्ही ॲडव्होकेट रीमा खरात काळे मॅडमच्या नेतृत्वात एस पी आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, काय आश्वासन मिळालंय, काय सांगा?
आम्ही एस पी साहेबांना भेटलो तर आम्हाला त्यांनी बंदी साऊंड नाही आहे असं सांगितलं. नंतर कलेक्टर मॅडम त्यांना बी भेटलो, त्यांनी बी बंदीचं काय असं काही सांगितलं नाही. पण हे पोलीस प्रशासन आम्हाला साऊंड सिस्टीमवर बंदी बंदी म्हणून असं टॉर्चर करतात. तर आम्ही मॅडमला घेऊन गेलो, त्यांनी समोर एस पी साहेब डी एस पी साहेबांसोबत आपलं त्यांना बोलून त्यांनी क्लिअर केलं की साऊंडवर बंदी नाही आहे म्हणून असं. तर आम्ही सगळ्या साऊंडवाल्यांना सांगतो की सगळ्या साऊंडवाल्यांनी नियमात साऊंड वाजवा.
काय नाव तुमचं?
सुनील प्रकाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष, साऊंड संघटना.
अ, सर्वप्रथम हा मुद्दा मी क्लिअर करू इच्छिते की आम्ही एस पी साहेबांना भेटलो आणि एस पी साहेबांना भेटल्याच्या नंतर त्यांना आम्ही पहिला प्रश्न हाच विचारला की डीजेवर, साऊंड सिस्टीमवर बंदी आहे किंवा नाही आणि असेल तर आम्हाला तसं लेखी द्या. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की डीजेवर कुठल्याही स्वरूपाची बंदी नाहीये, एवढंच आहे की त्याचे जे काही पंच्याहत्तर डेसिबल आहे तेवढं तुम्हाला पालन करावं लागेल. परंतु हा मुद्दा स्पष्ट आणि क्लिअर झालेला आहे की साऊंड सिस्टीमवर बंदी नाहीये. आणि आमचं त्यांच्याशी बराच वेळ चर्चा झाली. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर मॅडमला सुद्धा भेटलो आणि कलेक्टर मॅडमला मुद्दा सांगितल्यानंतर त्यांना तर आश्चर्य वाटलं की असं कसं होऊ शकतं, पर बंदी नसताना सुद्धा परवानगी का मिळत नाही? हा मॅडमनेच उलट आम्हाला प्रश्न विचारला. म्हणजे हा विषय फार क्लिअर झालेला आहे की डीजेवर डीजेला बंदी वगैरे काही नाहीये. आणि जे, जे काही डेसिबलमध्ये आहे यांनाही मी विनंती केलेली आहे सर्व डीजे व्यावसायिकांना की तुम्हीही कर्कश आवाज न करता कोणालाही त्रास न त्रास होणार नाही असं अगदी नियम नियम आणि अटीच्या शर्तीमध्ये राहून तुम्ही ते वाजवायला हवं. त्यानंतर मी चंदनझिरा पी I, कद कदीम पी आय वगैरे सर्व पी आय लोकांना सुद्धा कॉल केले आणि त्यांनाही सर्व गोष्टीची जाणीव करून दिली की कुठल्याही स्वरूपाची बंदी डीजेवर नाहीये, कुणीही डीजे व्यावसायिकांना त्रास देण्यात येऊ नये, कारण एका एका डीजे डीजेच्या गाडीवर जवळपास आठ आठ लोकांचं पोट भरत असतं आणि हा डीजेचा प्रश्न नसून हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आणि मला ही बाईट देताना खरोखर आनंद होतोय की त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की डीजे व्यावसायिकांना यानंतर कुठल्याही प्रकारचा ते त्रास देणार नाहीत आणि जर ते यानंतरही शब्द दिल्यानंतर जर त्यांनी त्रास दिला तर आम्ही नक्कीच आमचं पुढचं पाऊल हे मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचं असेल. आणि खूप आनंदी आहोत आम्ही की आम्हाला यानंतर डीजे व्यावसायिकांना, माझ्या भावांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.